एका ठिकाणी एका परिसरामध्ये खून झालेला होता आणि आरोपीनं तो मृतदेह एका बॅगमध्ये भरून त्या ठिकाणी सोडून तो फरार झाला होता, पसार झाला होता. जेव्हा या मृतदेहाची माहिती पोलिसांना मिळाली, पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला, तेव्हा सगळ्या काही गोष्टी तपासून पाहिल्या, तेव्हा पोलिसांना त्या ठिकाणी काहीही पुरावा सापडला नाही. आजूबाजूला कोणीही ते खून होताना पाहिलेलं नाही, काहीही सबूत नव्हता, काहीही पुरावा नव्हता, कोणी साक्षीदारसुद्धा नव्हता. म्हणून पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास अगदी खोलावर जाऊन केला होता. पण मात्र तरीसुद्धा काही तपास लागत नव्हता. म्हणून ही जी केस आहे, ही जी फाईल आहे ती थंड बस्त्यामध्ये पडली होती. आणि बघता बघता बरेच दिवस, बरेच महिने आणि बघता बघता बरेच वर्षसुद्धा निघून गेले होते. आठ वर्ष निघून गेल्यानंतर अचानक पोलिसांनी जुने प्रकरणं छानत असताना ही फाईल पोलिसांना सापडली आणि पोलिसांनी पुन्हा एकदा या संपूर्ण प्रकरणाचा तपास करायचं ठरवलं. आणि जेव्हा पोलिसांनी तपास केला तेव्हा अनेकांनी पोलिसांच्या कामगिरीला सलामसुद्धा केला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच पालघरमध्ये घडलेली. पालघरमध्ये सात वर्षापूर्वी एका जणाचा खून झाला होता आणि या खून झाल्यानंतर त्या ठिकाणी काहीही सबूत किंवा काहीही पुरावा पोलिसांना सापडलेला नव्हता. एकही साक्षीदार या प्रकरणामध्ये नव्हता. खून नेमका कोणी केलाय, काय केलाय, पोलिसांनी सगळं काही तपासून पाहिलं होतं, पण मात्र आरोपी सापडत नसल्यामुळं हे प्रकरण थंड बस्त्यात गेलं होतं. बघता बघता बरेच दिवस, महिने, वर्ष निघून गेले. पण मात्र सात वर्ष निघून गेल्यानंतर जेव्हा पोलिसांनी जुने प्रकरणं उकरून काढले, न लागलेले जे शोध आहेत ते शोध लावण्याचं जेव्हा पोलिसांनी ठरवलं तेव्हा ही केस समोर आली आणि पोलिसांनी ही केस सॉल्व करायचं ठरवलं. जेव्हा ही केस सॉल्व करायचं ठरवलं तेव्हा त्या मृतदेहाच्या रिलेटेड काही फोटो पोलिसांना सापडले आणि त्यामध्ये एका संशयित आरोपीचा फोटोसुद्धा पोलिसांना सापडला आणि त्यामध्ये त्या आरोपीच्या हातावर फक्त एक टॅटो होता आणि त्या टॅटूच्या आधारेच पोलीस त्या आरोपीपर्यंत पोहोचलेले होते. मग त्या टॅटूवर काही नाव नव्हतं, काही नव्हतं, फक्त तीन स्टार असं लिहिलेलं होतं आणि त्या तीन स्टारवरूनच त्या आरोपीला ओळखायचं होतं.
मग आजूबाजूच्या परिसरामध्ये टॅटू काढणारे जे आर्टिस्ट आहेत यांची दुकानं कुठं कुठं आहेत या संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांनी हे सगळं शोधून काढलं होतं. आणि अशा पद्धतीचे टॅटू नेमके कोण काढतंय, कसे काढतंय हे पोलिसांनी जेव्हा तपास करायचं ठरवलं तेव्हा पोलिसांना एक एक क्ल्यू, एक एक सबूत मिळत गेला आणि मग एका टॅटूवाल्याकडे गेल्यानंतर समजलं की हा टॅटू त्यानंच काढलेला आहे, ती डिझाईन त्याचीच आहे. मग हा नेमका टॅटू कधी काढलाय, काय काढलाय हे सुद्धा त्या टॅटू काढणाऱ्याला आठवत नव्हतं. पण मात्र त्यानं नोंदणी केलेली होती की त्याच्याकडं आतापर्यंत किती जणांनी टॅटू काढलेत आणि ही घटना नेमकी केव्हाची आहे, काय आहे याची तारीखसुद्धा पोलिसांकडे होती. जेव्हा पोलिसांनी प्रकरणाच्या अजून खोलावर जाऊन माहिती मिळवली तेव्हा तो जो आरोपी आहे तो आरोपीचं नाव पोलिसांना समजलं आणि ते तो आरोपी सध्या महाराष्ट्रामध्ये नसून उत्तर प्रदेशामध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मग पोलिसांचं एक पथक उत्तर प्रदेशला गेलं, उत्तर प्रदेश पोलिसांशी संपर्क केला आणि उत्तर प्रदेश पोलिसांशी संपर्क करून तो जो आरोपी आहे त्या आरोपीला उत्तर प्रदेशमधून ताब्यात घेतलं आणि थेट महाराष्ट्रामध्ये आणलं आणि त्याच्यावर थेट कारवाई करत त्याला अटकसुद्धा केली. सात वर्षानंतर त्याला ताब्यात घेतल्यानंतर तो सुद्धा चक्रावून गेला होता की पोलीस त्याच्यापर्यंत नेमके कसे पोहोचले आणि काय पोहोचले. पण मात्र जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्या आरोपीला विचारलं तेव्हा त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्यानं सांगितलं की त्यानं ज्या व्यक्तीचा खून केलाय तो व्यक्ती त्याचा मित्रच होता, पण मात्र पैशाच्या देवाणघेवाणीमधून हे संपूर्ण प्रकरण त्यानं केलेलं होतं. कारण की त्याच्या मित्राकडं त्याचे काही पैसे होते, तो वारंवार मागितले तरी देत नव्हता आणि जेव्हा त्याला पैसे मागितले तेव्हा तो त्यालाच शिवीगाळ करायचा आणि ते कधी कधी त्यांच्यामध्ये भांडणंसुद्धा लागायचे. मग एक दिवस असंच दोघांमध्ये दारू पिणं झाल्यानंतर दारूच्या नशेमध्ये जोरदार भांडणं लागले आणि त्यामधूनच त्याने त्याला ठार केलं अशी माहिती त्यानं पोलिसांना दिली आणि त्याच्यावर थेट कारवाई झाली. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे सगळं तुम्हाला या प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता काही जणांना वाटतंय की ही बातमी खरी आहे, खोटी आहे, काही सांगता, असं ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी कमेंटमध्ये जायचं आणि कमेंटमध्ये जा घेतल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला एक लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा, मग तुम्हाला समजेल की ही बातमी वर्तमानपत्रामध्ये प्रसारित झालेली आहे. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.